रायगड जिल्हा परिषदेच्या कार्यकुशल अध्यक्षा माननीय आदितीताई सुनील तटकरे यांना वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक नोमान नजे, रायगड जिल्हा उपाध्यक्ष, राष्ट्रवादी युवक काँग्रेस. निसर्गाच्या कुशीतील स्वप्नातील घर आता नेरळमध्ये. श्री साई सृष्टी पॅराडाईज, निसर्गरम्य माथेरानच्या पायथ्याला श्री बालाजी इन्फ्रास्ट्रक्चरचा प्रकल्प, सर्व सुविधांयुक्त श्री बालाजी सृष्टी पॅराडाईज. संपर्क अरुण तांबोळी, 8888912222. माथेरान धूळविरहित रस्त्यासाठी वापरात आलेले क्ले पेवर ब्लॉक रस्त्याच्या कामावर स्थानिक अश्वपालकांनी आक्षेप घेतल्यानंतर फायरविंग कंपनीने तुर्भे येथील प्रादेशिक प्रयोगशाळेतून क्ले पेवर ब्लॉकचे परीक्षण अहवाल प्राप्त केलाय. यामध्ये या दुरुस्तीसाठी वापरात आलेल्या क्ले पेवर ब्लॉकला क्लीन चिट मिळाली आहे. माथेरान नगर परिषदेने रस्ते अनुदानातून सन 2015 साली पिसारनाथ मार्केट रोड येथील रस्ता क्ले पेवर ब्लॉकने प्रायोगिक तत्वावर बनवला होता. हा रस्ता येथील घोडे, रिक्षा तसेच पर्यटकांना चालण्यास अनुरूप असल्याचे निदर्शनास येताच यावर्षी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर रोड, रिगल नाका ते सेंट्रल हॉटेल नाका तसेच स्प्रिंगवूड ते हनिकुम बंगला अशी क्ले पेवर ब्लॉक रस्त्याची कामे हाती घेतली होती. मात्र ठेकेदाराने वापरलेले क्ले पेवर ब्लॉक जागोजागी तुटल्याने त्याचा दर्जा उत्तम नसल्याने अश्वपाल संघटनेने नगरपालिकेत तक्रार दाखल केली होती. त्या अनुषंगाने नगरपालिकेचे मुख्याधिकारी रामदास कोकरे यांनी या क्ले पेवर ब्लॉक त्रयस्थ लेखा परीक्षण करून तो तुर्भे येथील दक्षता व गुणनियंत्रण प्रादेशिक प्रयोगशाळा येथे पाठवले होते. त्यानंतर प्रयोगशाळेकडून क्ले पेवर ब्लॉक निकृष्ट नसल्याचा प्राथमिक अहवाल प्राप्त झालाय. या संदर्भात विद्यमान नगरसेवक शिवाजी शिंदे यांनी देखील ठेकेदाराने रस्त्याचे काम चांगले केल्याचा दुजोरा दिला असून अश्वपालक नेहमीच विकासाला आड येणारे राजकारण करत असतात असे देखील भाष्य करायला ते विसरले नाही.
माथेरान नगर परिषदेच्या माध्यमातून 2015 साली क्ले पेवर ब्लॉकचे रस्ते विकास अनुदानातून काम सुरू झालं होतं. हा जो क्ले पेवर ब्लॉक आहे हा मातीपासून बनवून 1000 डिग्री सेल्सिअसला तापवला जातो आणि ज्या दिवसापासून तो बसवला जातो त्या दिवसापासूनच त्याची झीज होते. फायरविंग इन्फ्राकॉन सर्व्हिसच्या माध्यमातून या टेंडरचं काम चालू आहे. माथेरान नगरपालिकेने रस्ते बनवण्यासाठी क्ले पेवर ब्लॉक वापरण्याचा निर्णय घेतला आणि हा <clears throat> plain सरफेसचे ब्लॉक त्यांनी प्रोव्हाइड केलं. महाराष्ट्रातली एकमेव कंपनी अशा कंपनी एकमेव कंपनी आहे महाराष्ट्रातली की जी अशा प्रकारचे ब्लॉक पुरवते. याचा टेस्ट रिपोर्ट कालच प्राप्त झाला असून हा टेस्ट रिपोर्ट पॉझिटिव्ह असून कुठल्याही प्रकारे ह्याच्यामध्ये कॉन्ट्रॅक्टरनी कुठल्याही प्रकारची चुकी केलेली नाही आहे, परंतु काही राजकीय आकसापोटी काही लोकांनी याचं चुकीचं राजकारण करण्याचा प्रयत्न केला आणि भविष्यातील माथेरानच्या विकासाला आड आणण्याचं कायम ही लोकं काम करत आलेले आहे. यापुढेही अशाच प्रकारे यांचं काम चालू आहे असं या माध्यमातून दिसून येतं. त्यामुळे या सगळ्या प्रकाराला काल <clears throat> ब्लॉकचा रिझल्ट आल्यामुळं क्लीन चिट मिळालेले आहे.
रायगड माझासाठी श्वेता शिंदे, माथेरान.
बेल आयकन दाबा आणि यासारख्या इतर बातम्या बघण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.